छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला एकोणावीस फेब्रुवारीच्या रात्री रात्री बारा वाजता माजी उपमहापौर सुनील खडके व युवा पर्व फाउंडेशनतर्फे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची यावेळी महाआरती करण्यात आली. याप्रसंगी अनेक शिवभक्तांची यावेळी गर्दी होती. शिवभक्तांचा मोठा जोश याप्रसंगी पाहायला मिळाला. डीजेच्या तालावर तरुणाईंनी या प्रसंगी थिरकली असून छत्रपती शिवाजी महाराज की जयच्या जयघोषणांनी संपूर्ण परिसर हा दणाणून गेला होता. माजी उपमहापौर सुनील खडके व युवा पर्व फाउंडेशन यांच्यातर्फे छत्रपती शिवाजी महाराज यांची महाआरती करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यावर या प्रसंगी माजी उपमहापौर सुनील खडके यांच्यातर्फे आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. या प्रसंगी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वानंद झारे, अरविंद देशमुख, जळगाव महानगरपालिकेचे माजी महापौर ललित कोल्हे, माजी उपमहापौर सुनील खडके, शिवसेना जिल्हाप्रमुख निलेश पाटील, भास्कर पाटील, किशोर डाके, संतोष पाटील, दीपक खडके, सुनील पाटील, बापूसाहेब पाटील, नंदू पाटील, सुनील पाटील, माजी नगरसेविका दीपमाला काळे, माजी नगरसेविका सुचिता हाडा, सुनील सरोदे, डॉक्टर रोहन पाटील, डॉक्टर वैभव पाटील, सोहम खडके, पियुष कोल्हे, चंदन कोल्हे आदी पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
परमप्रतापी भोसले, कुडवाडी कुलभूषण, मुघल साम्राज्य मंडक, गो ब्राह्मण प्रतिपालक, हिंदवी स्वराज्य संस्थापक महाराजाधिराज श्री शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज के.
शिवसेनेचे जिल्हा प्रमुख निलेशदादा पाटील यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. त्यांचं सुद्धा हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. तसेच महेशदादा चौधरी, समाजसेवक महेशदादा चौधरी यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. त्यांचं सुद्धा हार्दिक स्वागत व्यक्त करतो.
भारत माता की जय, हिंदू धर्म की जय.
हो, एक गाणं नाचा फक्त सगळे, एकच गाणं सगळ्यांच्या हात वरते लाव गाणं एक. सगळ्यांच्या हात वरते. शिवाजी महाराजांचा एक गाणं सगळ्यांच्या हात वरते. सगळ्यांनी मोबाईलचे टॉर्च काढा, मोबाईलचे टॉर्च वरते एक गाणं. गाणं लावा.
हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन जयंतीनिमित्त आम्ही आज इथे सर्व समुदाय जमलेला. त्यांच्या जयंतीनिमित्त आम्ही मी स्वतः सुनील वामनराव खडके व युवा पर्व फाउंडेशनतर्फे इथे महाआरतीचे आयोजन आम्ही केलेले होते. या महाआरतीनिमित्त शहरातील सर्व प्रतिष्ठित लोक इथं येऊन त्यांनी आरती केली आणि इथं आरती झाल्यानंतर सर्व तरुणाई इथं या ठेक्यावर थिरकली आहे. प्रचंड जल्लोष, मोठ्या प्रमाणात तरुणाई इथे आलेली आहे आणि इथं आम्ही जयंतीनिमित्त सुंदर आकर्षक असं विद्युत रोशनीचे नियोजनसुद्धा आम्ही केलेले आहे. शिवाजी महाराज हे उभ्या हिंदुस्थानाचे दैवत आहे आणि आम्हाला अभिमान आहे की आम्ही त्यांची आज जयंती मोठ्या उत्साहात, आनंदात, एवढ्या मध्यरात्रीसुद्धा एवढी तरुणाई इथे आलेली आहे आणि मोठ्या उत्साहात थिरकलेली आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात इथं तरुणाई आलेली आहे आणि मग आम्हाला सगळ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिमान आहे. आमच्या सर्वांचा मानाचा मुजरा आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.